तर मैत्रिणींनो, केव्हा केव्हा काय होतं, पिठामध्ये आपलं पाणी कमी होतं आणि आपलं पीठ एकदम टाईट असं मळलं जातं. मग त्यासाठी काय ट्रिक वापरायची तर ते मी तुम्हाला सांगते. इथे आपण तेल लावून याला 15 मिनटं वगैरे ठेवतोच, पण अगदी आपल्याला घाई असेल तर आपण काय करायचं आहे, कोमट पाणी घेऊन त्यालावर थोडासा पाण्याचा शिडकाव द्यायचा आहे आणि हे छान असं मळून घ्यायचं आहे. कारण आपण थंड पाणी वापरलं तर ते पीठ मळलं जात नाही. तर हे पहा, अगदी मी थोडंसं कोमट पाणी यावर शिडकावा केलेला आहे आणि थोडंसं तेल घालून हे छान असं मळून घेतल्यावर अगदी मऊसूत आपलं हे पीठ तयार होतं. म्हणजे खूप घाई असेल आणि आपला अशा प्रकारे पीठ टाईट मळलं गेलेलं असेल, पाण्याचा हे कमी झालेलं असेल तर तुम्ही अशा प्रकारे ही ट्रिक वापरून करू शकता. हे पहा, अगदी झटपट असं हे तयार होतं. तर काय झालं मैत्रिणींनो, मला पाहुणे वेळेवर आल्यावर किंवा अगदी आपल्याला फ्रीजमध्ये भाज्या आहेत असंच आपल्याला वाटतं, पण केव्हा केव्हा काय होतं, हे पहा माझ्याकडे काकडी कशी झालेली आहे, तर ही थोडीशी नरम पडलेली आहे, हे पहा, किंवा वांगंसुद्धा असंच झालेलं आहे. तर हे अगदी ताजंतवानं कसं करायचं ही ट्रिक मी तुम्हाला सांगते. तर मी बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि आपल्याला त्यामध्ये बर्फ टाकून घ्यायचा आहे. तर पाण्यामध्ये मी बर्फ टाकून घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला ही भाजी ठेवायची आहे. अगदी काही मिनिटातच ही छान अशी होते, म्हणजे फ्रेश होते. हे पहा, तुम्ही पाहू शकता. तर हे पहा, अगदी छान असं हे वांग झालेलं आहे, अगदी फ्रेश झालेलं आहे. म्हणजे केव्हा केव्हा अगदी आपल्याला भाजी आणायला वेळ नसतो, तर अशा प्रकारे भाजी एकदम सुकली जाते, तर तेव्हा तुम्ही बर्फाच्या पाण्यामध्ये अशा प्रकारे ठेवून तुम्ही फ्रेशच्या फ्रेश अशी भाजी वापरू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्ही अशा प्रकारे हा स्टोरेज बॉक्स माझ्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहेच आणि त्याचा वापर आपण आपल्या भाज्यासुद्धा यामध्ये ठेवू शकतो. आणि आपल्याला काय होतं, कोथिंबीर म्हणा, कढीपत्ता म्हणा, अगदी वेगळे वेगळे डबे सर्व काढावे लागतात. तर यामध्ये आपण ह्या अशा छोट्या छोट्या वस्तू कशा स्टोरेज करू शकतो, म्हणजे अगदी आपल्याला 4 गोष्टींसाठी 4 वेळा फ्रीज ओपन न करता आपण याचा वापर कसा करू शकतो तो तुम्हाला मी दाखवते. तर आपण या एका कंपार्टमेंटमध्ये अशा प्रकारे मिरच्या ठेवू शकतो.
शिटी घे. आपण अशा प्रकारे अगदी छोट्या वस्तू म्हणजे हा आपल्याला रोजच्या जेवणामध्ये लागतातच, तर आपण अशा प्रकारे आलं, लिंबू, कढीपत्ता, मिरची, टोमॅटो, लसूण आणि कोथिंबीर ह्या सर्व वस्तू एका छोट्या डब्यामध्ये ठेवून घेऊ शकतो. म्हणजे आपल्याला हा फक्त एक डब्बा काढला तरी काम होऊ शकतो आणि ठेवायला सुद्धा आपल्याला अगदी सारखा फ्रीज ओपन करावा लागणार नाही आणि सर्व डबे सारखे काढावे लागणार नाही. तर ही अशा प्रकारे आणि ह्याला झाकण लावून आपण परत ठेवू शकतो. तर अशा प्रकारे ही ट्रिक तुम्ही सुद्धा वापरून पहा, आपला किचनमधला अगदी अमूल्य असा वेळ वाचू शकतो. तर मला अगदी घाई आहे आणि मला बटाटे सोलायचे आहेत. तर हे पहा, अगदी वाफाळलेले बटाटे आहेत. तर याला थंड करेपर्यंत खूप वेळ लागणार आहे. मग बटाटे आपण पाणी काढून थंड पाण्याखाली पकडलं तरी अगदी 10 मिनिटं आपल्याला हे थंड करायला वेळ लागू शकतो. मग असे गरम बटाटे आहेत, आपल्याला खूप घाई आहे, तर मग काय करायचं, तर हा पहा, मी अशा प्रकारे हा फोक घेतलेला आहे आणि तुम्ही हे अशा प्रकारे ह्याची साल काढून घेऊ शकता. हे पहा अशा प्रकारे. तर हे पहा, अगदी झटपट असं हे होतात, आपला हातसुद्धा पोळला जात नाही आणि अगदी पटकन असे हे होतात. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे ही ट्रिक वापरून नक्की करून पहा, तुमचासुद्धा वेळ नक्कीच वाचेल. तर हे पहा, आपण जेव्हा पराठा बनवतो ना तेव्हा आपला पराठा फाटला जातो किंवा आपण जे सारण त्यामध्ये घालतो ना तर पराठा आपला फुटतो. तर असं न व्हावं म्हणून काय करावं, तर काय होतं, आपण पनीर पराठा बनवतो किंवा हा आलू पराठा, मी आलूची भाजी बनवलेली आहे किंवा आपला कोबीचा पराठा बनवतो, तर हे थोडंसं सारण आपलं असं ओलसर होतं. तर हे पहा, याला थोडंसं मॉइश्चर पकडलेलं असतं. तर अगदी असं झालं, आपला पराठा लाटता येत नसेल तर काय करायचं आहे, आपण आपल्याला अशा प्रकारे कॉर्नफ्लोअर टाकून घ्यायचा आहे. याने काय होईल, याला छान असं सारण अगदी टाईट होतं. म्हणजे आपल्याला जर टाईट सारण करायचं असेल तर हे पहा, अशा प्रकारे आपण हे सारण करू शकतो. तर ही ट्रिक मी वापरलेली आहे. तर हे पहा, अशा प्रकारे आपण ही ट्रिक वापरून करू शकतो. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे ट्रिक नक्की वापरा. मैत्रिणींनो, आपल्या किचनमधला अगदी आपला एक जिव्हाळ्याचा विषय म्हणजे आपल्याला रोजच म्हणजे प्रत्येक पदार्थ बनवताना लागणारी वस्तू म्हणजे आपला मसाल्याचा डबा. तर तो सुद्धा आपण अगदी व्यवस्थित जर एकाच डब्यामध्ये सर्व मसाले घालून घेतले तर आपल्याला सारखे डबे खोलावे लागत नाही. तर हे पहा, माझा हा असा डब्बा आहे. तर यामध्ये आपल्याला रोजच लागणारं जिरं, मोहरी, लाल तिखट आणि हा घरचा मसाला आहे, हळद आणि हा गरम मसाला. तर हे सर्व मसाले आपण एकाच डब्यामध्ये ठेवले तर आपल्याला वेगळे सारखे डबे खोलायची सुद्धा गरज लागत नाही. आता इथे मी जिरं आहे ते भाजून घेते आणि जो पावडरींचा डब्बा आहे तो वेगळा ठेवते. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे नक्कीच करा. तर आता इथे माझ्याकडे हा एक अगदी छान असा डबा आहे, तुम्ही पाहू शकता. ह्याला असं स्टँडसुद्धा आहे आणि यामध्ये मी सर्व खडे मसाले ठेवलेले आहेत. कारण काय होतं, आपल्याला एवढ्या सगळ्या मसाल्यांसाठी पुन्हा वेगळे सर्व डबे काढावे लागतात. तर हे पहा, यामध्ये मी मिरची ठेवलेली आहे, म्हणजे अगदी थोडा प्रमाणात लागणाऱ्या ह्या वस्तू पण आपल्याला सारख्या लागतात. इथे मी लहान आणि मोठी वेलची ठेवलेली आहे. तर यामध्ये मी चक्रीफूल ठेवलेला आहे आणि यामध्ये मी दालचिनी ठेवलेली आहे, काळं मिरी आणि लवंग. तर आता ह्या ट्रान्सपरंट म्हणजे वरून काचेचं हे असल्यामुळं मसाले आपल्याला दिसतात सुद्धा की कोणता मसाला हवाय तो. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा वापरा, कारण काय होतं आणि आपल्याला वेगळे वेगळे डब्बे सारखे काढत राहावे लागतात. आता मी इथे मीठ आणि तेजपत्ता ठेवलेला नाहीये, तर मी इथे अगदी छोटी जी टूथपिकची छोटी डब्बी येते त्यामध्ये काढते, कारण चक्रीफूल मी तेजपत्ता मी काढूनच घेते, कारण तो ठेवायला वेगळा ठेवायला लागतो. आणि मिठाचा डब्बासुद्धा वेगळा असतो, कारण मसाल्याच्या डब्यामध्ये जर मीठ ठेवलं तर त्याला ते मॉइश्चर पकडतं, म्हणून मी अशा प्रकारे हा मिठाचा डब्बा आणि तेजपत्ता वेगळा ठेवते. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा मसाल्याचा डब्बा प्रॉपर ठेवत जा, म्हणजे तुम्हालाही घाई गडबडीमध्ये वेगळे डब्बे काढा ठेवा असं करावं लागणार नाही आणि तुमचं जेवण अगदी झटपट तयार होईल. तर अशा प्रकारे माझ्याकडे या छोट्या बरण्या आहेत, तर यामध्ये मी जी पावडर लागते म्हणजे ओवा पावडर, जिरा पावडर, तर अशा ज्या पावडरी आहेत त्या मी भाजून यामध्ये अशा प्रकारे ठेवते, कारण ह्या थोड्याच लागतात आणि एवढ्या थोड्या थोड्या करूनच मी ठेवून देते.